नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 24 नोव्हेंबर 2025 रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बुलढाणा येथे अवकाळलेले 300 क्विंटल कमीचा दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसं पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर येथे अवकाळलेले 258 क्विंटल, जास्तीत दर आहे 4650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4375 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसं पुढील बाजार समिती आहे चिखली बुलढाणा येथे जास्तीचा दर आहे 4900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसं पुढील बाजार समिती आहे वाशिम येथे जास्तीचा दर आहे 6000 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 5555 रुपये, 5500 रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा तसं पुढील बाजार समिती आहे वाशिम अनसिंग येथे अवकाळलेले 300 क्विंटल, जास्तीत जास्त दर 4750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4450 रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा तसं पुढील बाजार समिती सावनेर येथे अवकाळलेले 117 क्विंटल, जास्तीत दर 4465 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा तसं पुढील बाजार समिती आहे गेवराई बीड येथे जास्तीत दर 4541 रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा तसं पुढील बाजार समिती परतूर जालना येथे जास्तीचा दर आहे 4600 रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन.